नगरीमध्ये काही ना काही काही ना काही आपले उपासक असतील. आणि मी अथक प्रयत्नातून मग प्रदीप सरांना भेटलो दोन हजार तेवीसच्या दरम्यान. तेव्हापासून आमचा अतिशय जोमाने संपर्क सुरू झाला आणि त्या माध्यमात अनेक लोक म्हणायचे, त्यावेळेस ही पदयात्रा धम्मयात्रा सकाळच्या पहाटेला इथून दोन हजार तेवीस ला निघाली होती आणि या इच्छापूरच्या उपासकांनी उपासिकेंनी सुंदर या लोकांसाठी नाश्त्याची व्यवस्था केली होती. मला अजूनही आठवते, या उपासक उपासिकेने तेव्हा बोलले होते की भंतेजी आम्हाला तुम्ही एक दिवस तरी मुक्काम किंवा भोजनदान का देत नाही, असं तिथल्या उपासकांनी आम्हाला बोलले होते. तेव्हा मी विचार केला होता की एखादी दिवस तरी येईल, कमीत कमी तो इच्छापूरच्या उपासक उपासिकेंची इच्छा कमीत कमी तरी पूर्ण तरी होईल. आणि ते इच्छापूर या गावामध्ये येत असताना मला असं वाटते की आज इच्छापूरच्या लोकांची इच्छा हे पूर्ण झाली, कारण भंतेजी तुमच्यापर्यंत आलेत, हे सर्वात मोठी बाब. आमच्याकडे भंतेजीला बोलवायचं म्हटलं की सात सात आठ आठ महिने तुम्हाला थांबावं लागेल, कारण आमच्याकडे तारखाच अवेलेबल नाही आहेत. पण तुमचं पुण्यकर्म खूप जास्त आहे. या इच्छा इच्छापूरच्या उपासकाचं पुण्यकर्म खूप जास्त आहे. काल दापोऱ्याला गेलो, दापोऱ्याला गेलो असताना तिथले उपासक उपासिका बोललेत मला, भंतेजी आमचं काय चुकलं की तुम्ही आमचा दापोरा हुकूम घेतला, तुम्ही एकदम दापोऱ्याला न जाता शहापूरला का गेलेत, आमचं काय चुकलं? आता करणार काय, आपलं किलोमीटर तिथेच येऊन थांबलं, त्याच्यामुळे ते शहापूर घेण्यात आलं. ज्यावेळेस मी नियोजन करण्यासाठी आलो, मी काही अनेक लोकांना भेटलोच नाही, फक्त प्रदीप सरांना भेटलो. प्रदीप सरांना सांगितलं की आदरणीय भंतेजी येत आहेत, पदयात्रा येत आहेत, काय करता येईल, कसं करता येईल. मी म्हणतो की या पदयात्रेमध्ये, ही पदयात्रा जेव्हापासून मी नियोजनाला लागलो तर सर्वात पहिला फोन प्रदीप सरांचा आला आणि प्रदीप सर मला म्हणतात की भंतेजी इच्छापूर की पूरी व्यवस्था हो गई है, आप बिलकुल टेंशन मत लीजिए, बिलकुल चिंता मत कीजिए. मी म्हणत होतो, अनेक लोक म्हणे म्हणायचे की एमपी मध्ये आपले लोकच नाही, पण या महाराष्ट्रापेक्षा पहिली व्यवस्था जर कोणतं गाव करणार असेल ते म्हणजे इच्छापूर. मला सर्वात जास्त फोन आला पहिल्यांदा. आणि या इच्छापूरच्या उपासक उपासिकेचं मी खऱ्या अर्थाने भंतेजी पण बोलले होते एकदा, अरे इथले लोक सकाळी सकाळी नाश्ता देत आहेत, आपल्याला यांना वेळ द्यायला पाहिजे. पण माझं नियोजनच जुळत नव्हतं, पण यावेळेस तुमचं नियोजन कुठेतरी जुळलं आणि इच्छापूरच्या उपासक उपासिकेंकडे आदरणीय भंतेजी थांबले. उपासक उपासिकेंना तुमच्यासाठी हे फक्त पदयात्रा असेल, पण आमच्यासाठी ही पदयात्रा नाही. हा महिना तुमच्यासाठी फक्त बाबासाहेबांच्या जयंतीचा असेल, पण आपल्यासाठी विचार जर केला उपासकांनो, हा महिना अतिशय महत्वाचा, हा हा एप्रिल महिना अतिशय महत्वाचा.
हाच एप्रिल महिना असा आहे की याच महिन्यात सम्राट अशोकाची जयंती सुद्धा येते. तुम्ही साजरी केली का सम्राट अशोकाची जयंती? अजिबात नाही. हाच तो महिना आहे, याच महिन्यात तुकोबा रायांची सुद्धा जयंती येते. हाच तो महिना आहे, याच महिन्यात छत्रपती शिवाजी महाराजांची सुद्धा जयंती येते. बामणांनी खोटी काटी तारीख लिहिली हे गोष्ट वेगळी, पण ओरिजिनल तारीख ह्या महिन्याची आहे. काल परवा गेली ना आठ तारीख ती. हाच तो दिवस आहे, याच दिवसाला या बौद्ध धम्माचं साहित्य ज्यांनी सर्वात जास्त लिहिलं ते म्हणजे पंडित राहुल सांकृत्यान यांचं सुद्धा जयंती आजचाच दिवस आहे. हा नऊ तारीख आजचाच दिवस. आणि येणाऱ्या दोन दिवसांनी हेच तर महिना आहे की महात्मा ज्योतिराव फुलेंची सुद्धा जयंती ह्याच याच महिन्याला आहे. आणि हाच तो महिना आहे की परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती सुद्धा याच महिन्याला आहे. आणि या महिन्याला असताना उपासक आणि उपासिकेंनो, एवढा महिना, एवढा ह्या जयंती, ह्या सत्पुरुषाच्या जयंतीचा सोहळा तुम्ही आम्ही विचार केलाच पाहिजे. या सत्पुरुष, हे जे सत्पुरुष आहेत, या सत्पुरुषाच्या जयंतीचा सोहळा तुम्ही आम्ही उपासक आणि उपासिकेंनी साजरा केलाच पाहिजे आणि तो आपण आपल्या विचारात रुजवला पाहिजे. आपण फक्त आपल्या समाजामध्ये एक अनेकदा अनेक गोष्टी होतात आणि माझं कसं आंबेडकर थॉट असल्यामुळे, एम ए मी आंबेडकर थॉटमध्ये असल्यामुळे बाबासाहेबांना अतिशय जवळून वाचलं. अनेक लोक म्हणतात ना, बाबासाहेबांच्या जयंतीला तुमचा आमच्या समाजाला काही थोडीफार का होईना काही प्रमाणात कीड लागली. कीड लागलीच हे गोष्ट खरी आहे, कारण या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीला तुम्ही आम्ही कशा पद्धतीने सेलिब्रेट करतो हे सर्वात महत्वाचं आहे. मला अनेकांनी जेव्हा आम्ही लहान होतो तेव्हा फक्त असे छोटे छोटे बँड वाजायचे. आता अलीकडे लोकांकडे पैसा आला तर लोक डीजे वाजवायला लागले. आता तेव्हा काय मला अभ्यास नव्हता किंवा मी बाबासाहेबांना काही प्रकार तेवढा काही वाचत नव्हतो, पण ज्यावेळेस सब्जेक्ट हा एम ए चा आला त्यावेळेस बाबासाहेबांचं साहित्यकार परीक्षा असल्यामुळे वाचावंच लागलं. त्यावेळेस मी विचार करत होतो, बाबासाहेबांना गाणे म्हणण्याचा लई छंद होता, व्हायलिन वाजवण्याचा छंद होता, पण बाबासाहेब कधी कोणत्या फंक्शनमध्ये, कधी कोणत्या पार्टीमध्ये, कधी कोणत्या कार्यक्रमामध्ये बाबासाहेब अजिबात नाचलेत नाही, असा बाबासाहेबांचा इतिहास नाही.
नेहमी बाबासाहेब कुठे ना कुठे कोणतं प्रबंध लिहायचे, कुठे वाचन करायचे, कुठे ना कुठे लोकहिताचं काम करत राहायचे, पण बाबासाहेबांनी कधी असंच हे केलेलं नाही. म्हणून जेव्हा जेव्हा आम्ही अभ्यासतो बाबासाहेबांना तेव्हा लक्षात येते की बाबासाहेबाचा समाज हा वाचण्यात असला पाहिजे होता, तो आता नाचण्यात जास्त साजरा करत आहे. म्हणून आमच्या टाळ्या नका वाजवू, कारण आपल्यासाठी शोकांतिकाची बाब आहे. हा समाज म्हणजे आपणच आहोत ना. चार लोक पाच लोक मिळून समाजची निर्मिती होते आणि या समाजाला या बाबासाहेबांनी हा चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन ला धम्मरथ दिला होता. या प्रबुद्ध प्रबुद्ध समाजाला पुढे नेण्यासाठी, संपूर्ण भारतामध्ये प्रबुद्ध समाज निर्माण करण्यासाठी हा बाबासाहेबांनी तुम्हा आम्हा सर्वांना ह्या तीन संघटना दिल्या होत्या. या संघटनेला तुम्ही आम्ही सर्वांनी पुढे नेऊ शकलोच नाही, ही शोकांतिका सर्वात मोठी. आणि प्रत्येक व्यक्तींनी आपापल्या गटातटामध्ये काम करणं सुरू केलं आणि जिवंतपणे बाबासाहेबांना आपण मारण्याचं सुद्धा काम केलेलं आहे उपासकांना. या बाबासाहेबाच्या जयंतीला मी असं नेहमी म्हणतो, आपल्या महाराष्ट्रात असो की भारताच्या कोणत्याही कोपऱ्यात असो, या बाबासाहेबाच्या जयंतीला नाचण्यात नसून ही वाचण्यात साजरी केली पाहिजे. जे डीजेला आपण दोन दोन लाख दीड दीड लाखाचा डीजे करतो, तो आपल्या समाजाच्या तो फंड जो आहे तो समाजाच्या उत्थानाकरिता कामात आलाच पाहिजे. ती खऱ्या अर्थाने बाबासाहेबांची जयंती साजरी केली मी असं समजतो. आपल्या अनेक पोरांना बाबासाहेबांचे दुर्मिळ पुस्तक आहेत जी मिळत नाही आणि भारत सरकार किंवा महाराष्ट्र सरकार किंवा कोणतीही सरकार त्यांना जास्त पैसा लागत आहे बाबासाहेबांचे पुस्तकं छापायसाठी, ते छापण्यासाठी तयार होत नाही. तर असे दुर्मिळ पुस्तकं आपण सांभाळून ठेवले पाहिजे. तर खऱ्या अर्थाने ही बाबासाहेबांची जयंती साजरी करतो. या बाबासाहेबाच्या प्रबुद्ध रथाला नेण्यासाठी समाजाचा तुम्हा आम्हा सर्वांना बाबासाहेबांनी या रथाला नेण्यासाठी चार लोकांवर सर्वात मोठी जबाबदारी दिली होती बरं का. ते म्हणजे एक म्हणजे भिक्खू, भिक्खुनी, उपासक आणि उपासिका. आता तो रथ मी जेव्हा बघतो बाबासाहेबांनी दिलेला आणि विचार करतो की चला भंतेजी आपण काहीतरी धक्का तर मारू आणि ह्या रथाला पुढे तरी घेऊन जाऊ. पण होते कसं, जेव्हा मी त्या रथाचं निरीक्षण करतो तेव्हा ह्या रथाचे मी चारही चाक जेव्हा बघतो तेव्हा दोन चाकामध्ये हवा खूप जास्त असते आणि दोन चाक पंचर असतात. आता हे दोन चाक जर पंचर असतील तर हा रथ पुढे जाईल का? भिक्खू आणि भिक्खुनी सोबत आहेत, पण उपासक उपासिका जर सोबत नसतील तर हा धम्मरथ जाईल का पुढे? तर तुम्हा आम्हा सर्वांना या रथाला हवा भरण्याचं काम करावं लागेल, तेव्हा कुठे आपण या बाबासाहेबाचं प्रबुद्ध समाजाचं स्वप्न आपण पुढे नेऊ शकू.
काल परवा महाराष्ट्रामध्ये आपण कुरा काकोड्या गावात गेलो, अशी संधी मिळाली धम्म देसण्याची मला. आणि मी फक्त त्या उपासकांना एक साधा प्रश्न विचारला, उपासिकेनो नमो तस्स भगवतो अर्हतो सम्मा संबुद्धस्स म्हणजे काय? म्हणजे सहा वर्ड्स येतात, सहा शब्द येतात. नमो तस्स भगवतो अर्हतो सम्मा संबुद्धस्स. मी त्या उपासकांना विचारलं, कोणी म्हणते बुद्धं शरणं गच्छामि, कोणी म्हणते मी बुद्धाला शरण जातो. पण ज्या पद्धतीने संपूर्ण बाबीची उकल पाहिजे ते अजिबात करू शकलेत नाही आपल्या उपासक उपासिका. मग कळते तुम्ही आम्ही धम्मापासून खूप वंचित आहोत. आणि म्हणून आम्ही ही जी धम्मयात्रा काढतो आहे ना, फक्त जाणं, थांबणं, राहणं, जेवण करणं हा काय उद्देश नाही. आम्ही असे असे धम्मयात्रा केली, तुमच्या माहितीसाठी तुम्हाला विश्वास वाटणार नाही. आम्ही जी धम्मयात्रा करतो आहे हे माझी तरी तेवीसवी चोवीसवी यात्रा असेल. मी पहिली धम्मयात्रा नागपूर ते मुंबईपर्यंत चैत्यभूमीपर्यंत घेऊन गेलो, तेव्हाही नियोजन माझ्याचकडे होतं. नागपूर ते चैत्यभूमी म्हणजे मुंबईपर्यंत, नागपूर ते दीक्षाभूमी ते मुंबईपर्यंत पायदळ घेऊन गेलो. मी नागपूर पासून ते महू पर्यंत पायदळ आलो, चंद्रपूर दीक्षाभूमी पासून ते महू पर्यंत पायदळ आलो, सिंदखेड राजा ते आंबेटेंबे वाया रायगड महाड इथपर्यंत सुद्धा पायदळ गेलो. आम्ही इथंच थांबलो नाही, नागपूर दीक्षाभूमी ते बुद्धगयापर्यंत पायदळ गेलो. एवढा धम्म प्रवास करत असताना मला एक अनुभव आला. माझ्या नजरेतून असे असे गाव गेलेत या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या धर्मांतरानंतर सुद्धा असे असे गाव मिळाले की त्यात कधी भंतेजी गेले सुद्धा नाही, त्यांनी बघितलं सुद्धा नाही. काही काही अलीकडे आम्ही आलो, काही काही लोकांना भंतेजी कोण आहे समजत नव्हतं, आम्हाला महाराजच म्हणत होते, आम्हाला महाराजच म्हणत होते. म्हणलं हे बरंच आहे ना बापा, महाराज म्हणता. म्हणलं आम्ही काय नाराज होत नाही बा, आम्ही महाराज आहोत, तर तुमच्या मते आम्ही महाराज आहोत, आम्ही काय नाराज नाही होत. तर अशीही गाव बघितलेत. या धम्मयात्रेतून, या पदयात्रेतून गावोगावी, नगरोनगरी, कसबो कसबी आपण लोकांना भगवान बुद्ध आणि सत्पुरुषाची वाणी सांगत सांगत चाललेलो आहे. आणि ही वाणी आपल्या जीवनात रुजली पाहिजे. तुम्हा सर्वांना असा माहितीसाठी सांगतो, या धम्मरथाला मी भंतेजींना विचारलं, भंतेजी म्हटलं तुम्ही म्हणत होते की एमपी मध्ये स्वागत होत नाही, एमपी मध्ये लोक सापडत नाही, पा म्हणलं किती लोक आहेत. तर भंतेजी मला हळूशाना काय म्हणतात, एक गोष्ट म्हणतात, हे आता लोक सांगू म्हणतात की लोक एवढे आहेत, उद्या सकाळी जायच्या वेळेस जेवढे लोक आलेत ना म्हणतात ते समजून जायचे हे ओरिजिनल लोक आहेत, बाकी सर्व आता जे आले सब डुप्लिकेट आहे. तर तुम्ही तुमचा विचार करायचा उपासिकेंनो, या धम्मयात्रेमध्ये उद्या तुम्ही ओरिजिनल आहात की डुप्लिकेट हे तुम्हाला सिद्ध करून दाखवायचं. नाही तर माया नाकरा आलं पाहिजे, नाही तर काय होईल, इच्छापूर इच्छापूर म्हणली आणि झालं आपलं <laughs> इच्छा पूर्ण, असं नाही झालं पाहिजे. म्हणून या बाबासाहेबाच्या चळवळीला ह्या उपासक उपासिका हे म्हातारे लोक आमच्या या पदयात्रेमध्ये ते म्हातारे बाबा आहेत, मी बघितलं त्यांना, त्यांना डोळ्याने दिसत नाही, ते कोणाचा आधार घेऊन चालले. एकदा विचारलं कुठं चाललात, अरे बाबासाहेबाच्या जन्मभूमीला माथा टेकण्यासाठी चाललो. आणि एक उपासिका अशी आहे का बिचारी तिलाही दिसतच नाही, पण त्याही उपासिका या बाबासाहेबाच्या जन्मभूमीला माथा टेकण्यासाठी चालले. तर तुम्ही मला सांगा उपासिकेंनो, तुम्ही तर एवढे व्यस्त आहात, तुमच्याकडे अजिबात वेळ नाही, पण कमीत कमी एक दिवस या बाबासाहेबाच्या चळवळीसाठी तुम्हा सर्वांना वेळ देता आला पाहिजे की नाही? देला देता आलं पाहिजे की नाही? खरं बोला, कारण पंचशील आताच घेतले, येत असेल तर हो, असेल तर नाही म्हणा, कारण उद्या उद्याचा जो दिवस आहे या इच्छापूरच्या लोकांना कमीत कमी उद्या आमचं भोजनदान द्या. भोजन भोजनदान शहापूरला आहे, कमीत कमी तुम्ही सर्वांनी त्या शहापूर पर्यंत आलं पाहिजे की नाही? यान का? आ काही लोकांचे मान आता हालतच नाही आज, जसं काय जसं काय थोडेसे एकदमच टाईट झाले काय माना. हो, थोड्या वेळासाठी तर मस्त माना हालत होत्या, कारण त्यांना हेच हे काय काही लोक लईच खरे आहेत, त्यांना असं वाटते खरं बोला का खोटं बोला, हा खरंही बोलता येत नाही, खोटंही सांगता येत नाही, म्हणून काय करा मान अशीच हलवा मध्ये बंद समजलंच नाही पाहिजे. पण मी तुमच्यापेक्षा हुशार आहो, मला रोजचा अनुभव आहे, किती उपासक उपासिका येतील किती उपासिका जातील याचा मला अतिशय जवळचा अनुभव आहे. मला असं वाटतं या इच्छापूर मध्ये अनेक अनेकदा भिक्खू संघ इथे थांबलाच पाहिजे, अनेकदा भिक्खू संघ इथे धम्म सांगितला पाहिजे तुमच्यापर्यंत. म्हणून त्यासाठी अलीकडे महाबोधी महाविहाराचं आंदोलन खूप मोठ्याने आणि खूप जोमाने सुरू आहे. उपासकांनो, मला माहित नाही तुम्ही आंदोलन करत आहात की नाही, तुमच्यामध्ये महाबोधी महाविहार विहाराप्रती तुमची काय भूमिका आहे तेही मला माहिती नाही, परंतु अनेक लोक असं म्हणतात की भंतेजी आता लई मोठं आंदोलन आहे जी म्हणतात, आता हे बुद्धगया यावेळेस भेटेस म्हणते आपल्याला. मी नेहमी लोकांना सांगतो, आपला जो इतिहास आहे ना, अरे एका बाजूला एका बाजूनी क्रांती आहे आणि दुसऱ्या बाजूनी प्रतिक्रांती आहे. आणि आज जो आपलं भांडण आहे प्रतिक्रांतीवाद्या लोकांसोबत आहे, या ब्राह्मणवादी व्यक्तींसोबत आहे, या मनोवाद्या व्यक्तींबद्दल आहे, या पाखंडवादाविरुद्ध आहे आपली ही लढाई आहे. आणि लोकाला असं वाटते महाबोधी विहार एका झटक्यात मिळेल. या महाराष्ट्रामध्ये मराठवाडा विद्यापीठाला या बाबासाहेबाचं नाव देण्यासाठी चौदा वर्ष संघर्ष करावा लागला, अनेक लोकांनी आपली जीवाची आहुती दिली, तेव्हा कुठं फक्त त्या नामाचा विस्तार झाला या महाराष्ट्रात. आणि हे तुम्हाला असं वाटते या महाबोधी हे तर बामणासाठी सोन्याची कोंबडी आहे अंड देणारी, हे काय बामण सोडतील का? फक्त महाराष्ट्राचे किंवा आपले लोक या बाबासाहेबाचे लेकरच जर या या बामणाचे जर शेंडी जर कापली तर कुठंतरी होऊ शकते. म्हणून आपण सर्वांनी या बुद्धगयाला आपण सर्वांनी एक जन आंदोलन उभं करायचं आहे. या जन आंदोलनामध्ये प्रत्येकाने या बामणाची शेंडी कापण्यासाठी चालायचं आहे, जेणेकरून हे महाबोधी महाविहार तुम्हा आम्हा सर्वांना आपल्या अस्मितेचं ठिकाण आहे. आज तुम्ही म्हणाल भंतेजी का बरं असं, कलम तेरा, कलम चौदा, कलम पंधरा, कलम पंचवीस, कलम सव्वीस, कलम एकोणतीस आणि कलम एक्कावन्न एफ हे आपल्याला अधिकार देते की आपण आपल्या धरोहरची उत्तम पद्धतीने त्याचं संरक्षण करण्याचा अधिकार आपल्याला बहाल करतो आणि तो अधिकार आपल्याला कलम तेरा, कलम चौदा आणि कलम पंधराच्या अंतर्गत आपला अनुच्छेदांतर्गत समाविष्ट आहेत. म्हणून आमच्या या सर्व उपासक उपासिकांनी या धम्मयात्रेमध्ये मला अजूनही ते वाटते उद्या ही धम्मयात्रा पदयात्रा सकाळी पाच वाजता जाईल. तुम्ही आजच्या दिवस उशिरा झोपले काय लवकर झोपले का आम्हाला काय फरक पडत नाही, पण तुम्ही उद्या सकाळी पाच वाजता तयारीत राहायचं आहे आणि आमच्या सोबत चालायचं आहे. नाही तर पुढच्या वेळेस तुमची काही इच्छा मी पूर्ण करणार नाही, भंतेजीला इथपर्यंत आणणार नाही. तुम्ही जर आले तर आम्ही आलो. ते पुरुष मंडळी असो की महिला मंडळ असो, आपलं कर्तव्य आपलं देणं आहे. कमीत कमी आपण इथून तिथपर्यंत तरी गेलंच पाहिजे, जेणेकरून या धम्मयात्रेला फुलफिल करण्यामध्ये तुमचा आमचा खूप मोठा सहभाग होईल. म्हणून या संपूर्ण या माध्यमातून मी इच्छापूरच्या उपासक उपासिकांना मनपूर्वक मैत्री करतो, त्या सर्वांना आशीर्वाद प्रदान करतो की त्यांनी खूप सुंदर असा कार्यक्रम, दुर्मिळ असा कार्यक्रम या एम पी या नगरीमधून सुंदर आपल्यासाठी.